हाय, हॅलो, नमस्ते, श्रीस्वामीसमर्थ. तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर आज आहे ट्रिपचा दुसरा दिवस. सकाळी सकाळी सर्व झोपलेली होती. अदिती अदितीचे बाबा नेमके उठले. अन्वी मस्त झोपलेली आहे. तिला मी मस्त अंगावरती एक दोन <laughs> ब्लँकेट एक्स्ट्रा टाकलं होतं, कारण खूप थंडी आणि रात्री खूप पाऊस इकडे झालेला होता. तुम्ही बघू शकता बाहेरचं वातावरण एकदम गारठा होता आणि त्याचबरोबर पाऊस खूप झालेला होता आणि वारं खूप होतं. म्हणजे थोडं ऊन असलं नसलं तरी चालते, पण वारं नसलं की जरा फिरायला बरं वाटते, पण खूप वारा होता. तर सकाळी उठून मी तयारी वगैरे केली, माझं सर्व आवरून घेतलं अन्वी उठायच्या आधी, कारण की मला सकाळी थोडा नाश्ता पण बनवायचा होता. आज शुक्रवार आहे, आजचा हा व्हिडिओ मी शूट केलेला आहे शुक्रवारच्या दिवशी. माझा उपवास असतो शुक्रवारी, पण मग अदितीच्या बाबाला त्या दोघींना नाश्ता मी उपमा करून घेतला होता, सोबत पण उप उपमा घेतला होता थोडा मुलींसाठी. आणि त्याच्यानंतर मी मटकी वगैरे स्प्राऊट भिज केले होते, भिजू घातले होते बघा, ते पण त्यांच्यासाठी थोडे मी असे बॉईल करून घेतले होते. तेवढंच मग त्यांना मधोमध्ये खायला बरं पडतं. आतमध्ये तिकडे गेल्यानंतर असं आपल्याला जास्त खायला काही मिळत नाही एवढं पाहिजे तसं. तर त्याच्या त्याच्यासाठी मग मी जे रवा वगैरे घरून भाजून घेतला होता ते माझ्यासाठी खूप कामात आलं. म्हणजे सकाळी पटकन माझा उपमा तयार झाला. तर मी काही नाही की फक्त थोडं तेल टाकलं, कांदा टोमॅटो त्यात परतून घेतला आणि त्यात नंतर मी गरम पाणी टाकून टाकलं. एका वाटीला दोन वाट्या गरम पाणी मी टाकते. जर एक वाटी जर तुम्ही हे प्रीमिक्स घेतलं उपम्याचं तर दोन वाटी त्याला पाणी लागतं. पाणी पाणी मस्त गरम करून घेतलं, त्यात थोडं मीठ टाकलं, जे की आपलं ता कांदा टोमॅटो थोडं मी टाकलं होतं कापून, त्याच्यासाठी थोडं मीठ टाकलेलं आहे, कारण रव्यात ऑलरेडी मी मीठ टाकून घेतलं होतं. तर मस्त उपमा माझा झटपट एकदम पाच मिनटात उपमा तयार झाला माझा. तर उपमा वगैरे सकाळी त्यांना थोडं नाश्त्यासाठी मी दिला घरी आणि थोडाफार सोबत घेतला मी मुलींसाठी. तर तुम्ही बघू शकता किती छान, कोणी म्हणणार नाही की हा आपण असा प्रीमिक्स करून घेतलेला त्याचा उपमा आहे. तर आम्ही निघालेलो, सर्व आवरून निघालो. मग सकाळी थोडं वेदर छान होणार होतं दहाच्या नंतर वगैरे, तर म्हटलं चला आपण निघून जाऊ, आपण जाईपर्यंत थोडं वेदर चांगलं होईल. तर बाहेर बघू शकता खूप सारा पाऊस झालेला होता, रात्रीकडे खूप पाऊस पडला होता आणि खूप वारा होता. तर आणि ढगं पण तुम्ही बघू शकता किती काळेशार झालेले, म्हणजे अशी बाहेर निघायची मुलींना घेऊन बाहेर निघायची इच्छा होत नव्हती. पण आमचं तिकीट वगैरे आम्ही त्या गार्डनचं तिकीट वगैरे बुक केलेलं होतं आणि ते कॅन्सल चोवीस घंट्यांच्या आधी ते कॅन्सल जर केलं तर होत होतं, तर त्याच्या आधी होत नव्हतं ते कॅन्सल. म्हणून म्हटलं चला आपण जाऊन बघूया तिथं, जर वेदर चांगला असला तर आपण बघू, नाहीतर मग परत चाललं येऊ. तर मग आम्ही तयारी वगैरे करून निघालो. मुलींना पण छान तयारी करून दिली त्यांची, गरमीचे कपडे सर्व घालून दिले त्यांना आणि आम्ही निघालो.
तिकडे गार्डनला. तर आम्ही जिथं चाललो हे नेदरलँडमधलं एक फेमस लिस लिसे नावाची एक सिटी आहे. तिथं या टाईमला तुलिपचे खूप सारे वेगवेगळे असे फुला फुलांचं गार्डन आहे. खूप सारे वेगवेगळे तुलिपचे फुलं तिथं तुम्हाला बघायला मिळतील. आणि या टाईममध्येच छान असे फुलं असतात तिथं. या टाईमला खूप भयंकर गर्दी असते. तर त्याच्यासाठीच म्हणजे सॅटर्डे संडेला तर भयंकर जसे मुंग्यांसारखी गर्दी तिथं असते. म्हणून आम्ही काय केलं, आम्ही फ्रायडेलाच प्लॅन केला की फ्रायडेला जाऊन फ्रायडेला आपण बघू, फ्रायडेला थोडी कमी गर्दी राहते. तर गर्दी तर आज पण होती, पण सॅटर्डे संडे याच्यापेक्षा पण खूप गर्दी राहते. तर इथं पार्किंगची वगैरे खूप छान त्यांनी सोय केलेली होती. व्यवस्थित सांगत होते कुठं जायचं, कुठं गाडी पार्क करायची. एका एका नाक्यावरती त्या माणसं उभे होते पार्किंगसाठी. मला असं वाटलं की सका आमचं आठचं तिकीट होतं, म्हणजे आठ वाजता आम्ही आमचा स्लॉट बुक केलेला होता. जेव्हा आधी घरून घरून आम्ही निघालो तेव्हा आम्हाला वेदर छान दिसत होतं, त्याच्यामुळे मग आम्ही लवकरच सकाळी आठचा स्लॉट बुक केला. तर तिथं गेल्यानंतर आधी तर मला वाटलं की नाही, आम्हीच असं काही वेडे आहे की एवढे थंडी वगैरे आहे, पाऊस वगैरे झालेला आहे आणि आम्ही असं गार्डन बघायला, फुलं बघायला निघत आहे. पण तिथं गेल्यानंतर समजलं की नाही, खूप सारे लोक ऑलरेडी आधी आमच्या आलेले होते. मी तर म्हणते काय सात सहा वाजता लोक आलेले होते काय काय माहिती तिथं, कारण साडेआठ वाजता तर आम्ही तिथं पोचलो आणि त्याच्या आधीच खूप सारे लोक तिथं आलेले होते. तर तुम्ही बघू शकता ही सुरुवात आहे. खूप छान सुंदर सुंदर तिथं फुलं आहे. त्याचबरोबर जे क्लिनिंग करणारे आहे ते पण इथं फिरत राहतात. थोडंफार कचरा त्यांना दिसला की ते उचलत राहतात. त्याच्यामुळे सर्व हे गार्डन व्यवस्थित क्लीन झालेलं आहे. इथं आल्यानंतर मला आपल्या शेगावची आनंदसागरची आठवण आली होती. आता बंद आहे, पण आधी जेव्हा कोरोनाच्या आधी आनंदसागर ना छान असंच वाटायचं फिरायला. तिथं खूप साऱ्या वेगवेगळे खेळण्यासाठी पण मुलींना होतं. आणि पाऊस पडून गेलेला असल्यामुळे ना त्या फुलांवरती छान असं पाण्याचे थेंब पडलेले होते. खूप छान वाटत होतं दिशाला. थोडं वारं होतं, थंडी होती आणि पाऊस वगैरे मंदा मंदामध्ये ना रिमझिम रिमझिम पाऊस यायचा. जास्त वेळ इकडे ना एक छान आहे की असा कंटिन्यू लागून राहत नाही पाऊस. आपल्याकडे कसा पाऊस आला की खूप बऱ्याच वेळ लागून राहतो, तसा इकडे लागून राहत नाही. आणि खूप छान असे सुंदर फुलं तिथं फुललेले होते. हा जो मेन सीझन आहे एप्रिल ते मे या सीझनमध्ये खूप छान तिथं फुलं असतात. मिडल एप्रिलमध्ये जर तुम्ही गेले ना तर तिथं खूप छान फुलं फुललेले असतात, म्हणजे थोडे फुललेले असतात, थोडे फुलाचे बाकी असतात. दिसायला खूप सुंदर वाटतात. आणि इथं पूर्ण गार्डनमध्ये वेगवेगळे वेगवेगळे जसे तुलिपचे वेगवेगळे जे फुलं असतात ते इथं त्यांनी लावलेले आहे. दिसायला खूप सुंदर वाटते ही बाग. म्हणजे एकदम ज्यांना फुलांची आवड आहे ना त्यांनी इथं जाऊन फक्त फुलं बघायचे, खूप छान वाटते. खूप सारे वेगवेगळ्या कंट्रीतून लोक इथं आलेले होते.
आणि कोणी वेगळे फोटो वगैरे काढण्यासाठी असे लोक तिथं मस्त फोटो आणि एक म्हणजे ते असं आतमध्ये जाऊन फोटो वगैरे असे काढून द्यायचे काढू द्यायचे, फुलांना हात वगैरे लावू द्यायचे. त्यामुळे मग मुलींना पण मजा यायची. आधी तिला आमच्या खूप फुलं आवडतात. हे बघितल्यानंतर तिला खूप आनंद झाला, किती छान छान फुलं आहे गं म्हणे अम्मा. तर इथं मी अदिती आणि मी अन्वी आणि मी फोटो काढत होती. अन्वीला फोटो वगैरे काढायला असं काही आवडत नाही. एक समोर बाई आहे बघा, समोर तिथं ते साईडला एक बाई आहे, ही बघा अशी फोटो काढत आहे, अशी चालत आहे, व्हिडिओ बनवत होती ती मस्त पोज वगैरे देऊन. आणि अन्वीने ते मला माहिती पण नाही केव्हा तिने ते बघून घेतले. तिने बघितलं की लोक असे मस्त पोज वगैरे देतात, असे व्हिडिओ करताना असे चालतात. तिने सर्व सर्वांचं बघून घेतलं आणि आता बघा सर्व तिच्यासारखंच बरोबर तिथं जाऊन तिच्यासारखं ती <laughs> करायचा प्रयत्न करते, असे हात वगैरे करून चालून तसंच तिच्यासारखी ती करायचा ट्राय करत आहे. सकाळी आम्ही लवकर निघालो, म्हणजे आमचा आठचा स्लॉट असल्यामुळे मग आम्ही लवकर निघालो घरून. तर मुलींना पाय उशिरा उठल्या तेव्हा त्यांना एवढी भूक नव्हती. मग आम्ही ते चारिओट जे आणलं होतं ते पण आमचं खूप कामी पडलं. म्हणजे सामान गाडीमध्ये ठेवायची थोडी दगदग झाली आमची, थोडं पायाजवळ सामान ठेवावं लागलं. पण गार्डनमध्ये फिरताना त्याची खूप आम्हाला मदत झाली, कारण मुली त्यामध्ये बसून होत्या, तर थोडं वारं कमी लागत होतं त्यांना, थोडं त्या थकल्या ना त्या जाऊन बसायच्या आधी, तर त्याच्यासाठी खूप छान आम्हाला त्याचा फायदा झाला. त्याच्यानंतर मुलींना मग थोडं मी उपमा वगैरे दिला, स्प्राऊट आणलेले होते ते टाकून दिले त्यांना आणि नंतर मग आम्ही आणखी पुढे निघालो. तर इथं ना त्यांनी अशी एक फ्रेम वगैरे क केलेली होती. फोटो फोटोसाठी ना त्यांनी पॉईंट ठेवलेले होते फोटो काढण्यासाठी लोकांना वेगवेगळे. मस्त तिथं असं एक फ्रेम लावलेली होती त्यांनी. त्याच्यानंतर इथं ही आहे ना एक नाव बनवून अशी डेकोरेशन तिला थोडंसं करून फुलं वगैरे, त्यात पण नावेमध्ये फुलं लावलेले आहे. फुलं वगैरे लावून त्यात लोकं जाऊन मस्त फोटो वगैरे वगैरे काढायचे. त्याच्यानंतर इथं ना लाकडाचे शूज जे आहे ते खूप फेमस आहे. आधी इथं लोक लाकडाचे, म्हणजे मी आता पण ब बघितलं खूप सारे इथं काम करणारे जे वर्कर्स होते त्यांनी पण लाकडाचे शूज घातलेले होते. तर त्यांनी थोडं डेकोरेशनसाठी ठेवले होते लाकडाचे शूज वगैरे. मग लोक त्यात मस्त जाऊन फोटो वगैरे काढायचे. असे खूप छान त्यांनी वेगवेगळे प ठेवले होते तिथं, जसे शूज झाले, नाव झाली, एक अशा फोटोच्या वेगवेगळ्या फ्रेम त्यांनी अशा ठेवलेल्या होत्या. मग लोकांना खूप मजा यायची. एक आठवण पण राहून जाते की आपण इथं गेलो होतो, इथं असे फोटो काढलेले होते, तर एक आठवण राहते. तर तिथं मुलींचे पण मी भरपूर फोटो काढले. आणि ही एक आहे पवनचक्की. तर ही खूप जुनी आहे असं म्हणतात, खूप जुनी आधीच्या काळची आहे. तर ही पण इथं खूप फेमस आहे. तर आमच्या चॅरिओटला ना आम्ही लॉक आणायचं विसरलं होतं. अदितीच्या बाबाला म्हटलं मुलींना घेऊन तुम्ही जा, मी थांबते. तर ते म्हणाले नाही तू जाऊन तू बघून ये, मी थांबतो, मग नंतर मी जाऊन बघून येईल. तर इथं वरती गेल्यानंतर ना छान असं शेत आहे. ते शेत सुंदर शेत, लाल फुलं वगैरे, ऑरेंज कलरचे फुलं. या शेतामध्ये एंट्री त्यांनी दिलेली होती. दुसरं शेत होतं गार्डनच्या बाजूचं, पण वरती गेल्यानंतर खूप सुंदर असं नजारा वरून दिसत होता. आणि तुम्ही बघत असणार पावसाचे एक एक थेंब चालू झालेले होते, खूप सारं दाटून आलं होतं आभाळ. आणि ही पवनचक्की आहे, यांचे पाते अशी भीती वाटत होती की येऊन आपल्या डोक्याला लागतात की काय. आणि खूप जुनी अशी ही पवनचक्की आहे इथं. आणि गार्डन पण खूप जुनं आहे, त्यांनी खूप छान मेंटेन केलेलं आहे सर्व इथं जे जे. आणि खूप गर्दी राहते या सीझनमध्ये, इकडे खूप सारी अशी गर्दी राहते. शंभर एकरमध्ये त्यांनी हे सर्व केलेलं आहे. खूप शंभर एकर फिरायचं होतं आम्हाला, म्हणून आम्ही चॅरियटसोबत आणलं होतं. आणि तुम्ही बघू शकता किती गर्दी. ही आता कमी गर्दी, आज फ्रायडे असल्यामुळे आज खूप कमी गर्दी आहे. जसं जसं दिवस मोठा जातो तसं तसं आता हे आमचे लगभग आता वाजले होते नऊ, नऊ वाजले असणार, नऊ साडेनऊ वाजले असणार. त्याच्यानंतर दोन वाजता खूप गर्दी झाली होती आणखी, परत ऊन वगैरे पडलं होतं दुपारून, तर त्याच्यापेक्षा खूप गर्दी झाली होती आणखी. आणि थंडी वगैरे खूप होती, त्याच्यामुळे मग मे बी लोकं कमी आले असणार आणि फ्रायडे पण होता. तर आम्ही मस्त वरून बघून घेतलं. ते पवनचक्की मुलींना दाखवली, त्यांना बघायची होती. आद आद आताच्या ज्या आहे त्या वेगळ्या दिसतात आपल्याला आणि ही जुनी आहे ती वेगळी होती. मुलींना मी ती दाखवली.
त्यांनी छान केलेलं होतं. एका साईडने वरती जायचं, एका साईडने खालून यायचं, उतरायचं. तर त्यांच्या त्याच्यामुळे अशी तिथं गर्दी झालेली होती. अन्वीला अन्वी पण छान एन्जॉय करत, समजत काही नव्हतं पण तिला बघायला खूप आवडत होतं, एन्जॉय करत होती. आणि जसं आम्ही वरून आलो ना तसे धावत तिच्या बाबाला शोधत गेली की माझे बाबा <laughs> कुठे आहे. तर त्यांना मी म्हटलं होतं तुम्ही जाऊन या, पण त्यांनी म्हणत ठीक आहे मी खालूनच बघतो, मी काही जात नाही वरती. त्याच्यानंतर इथं पूर्ण एक चक्कर मारून देतात हे इथून गार्डनला पूर्ण नावीत बसून पूर्ण गार्डनला ते चक्कर मारून देतात. जर नावीत बसायचं असलं तर नावीत पण आज ना पावसाचं वातावरण होतं, त्याच्यामुळे मग नावीमध्ये एवढं कोणी बसलं नाही, कारण मध मध्येच जर पाऊस लागला तर मग आणखी प्रॉब्लेम व्हायचा. तर इथं मग आम्ही थोडीफार शॉपिंग वगैरे घेतली. मी सांगितलंच तुम्हाला की इथं जे शूज आहे, लाकडी शूज, ते खूप फेमस आहे. आणि आता ते काय करतात, असे नरमवाले शूज मुल लहान मुलांसाठी ते पण घेऊन येतात. त्याच्यानंतर इथं लाकडापासून बनवलेले तुलिपचे फुलं, ते पण वेगवेगळे फुलं इथं विकण्यासाठी होते. आणि छोटे मोठे जसे की आपल्या फ्रीजला लावण्यासाठी सर्व, नाही त्याच्यानंतर भिंतीला लटकवण्यासाठी असं लाकडाचं फुल बघा, लाकडाचं फूल, त्यात शूज त्यांनी लाकडाचा बनवलेला आहे आणि त्यामध्ये लाकडाचे फूल असं भिंतीला सजवून आपण ठेवू शकतो. आणि खरंच खूप सुंदर दिसते हे. मी लाकडाचा शूज घेतला आणि तिथंच विसरून आले. असं म्हटलं आपण मस्त भिंतीला लावूया, घरी आणल्यानंतर मी घेतला त्याला आणि या मुलींच्या नादामध्ये मी तिथंच विसरून गेले. तर इथं त्यांनी एक टेबलवरती छान लावलेले होते की आधी लोक कसे शूज यूज करायचे, जसं की गार्डनमध्ये घालण्यासाठी वेगळे, हॅकिंग करण्यासाठी वेगळे, संडेचे वेगळे, तिथं लिहिले पण आहे बोर्ड. त्याच्यानंतर जे पंपी पंपकिनचे वेगळे, त्याच्यानंतर स्केटिंगचे, हे सर्व वुडनचे शूज जे बूट बूट्स आहे हे सर्व वुडनचे आहे. आणि त्यांनी वेगवेगळे लावलेले की कोणते शूज केव्हा यूज करायचे आधीचे लोक, ते त्यांनी तिथं दाखवलेले आहे. आणि बघायला पण खूप छान सुंदर लागतात. आम्ही पण थोडेसे एक दोन शॉपिंग केली इथं आणि सर्व त्यांनी लाकडाचं बनवलेलं आहे.
तर थोडं आम्ही तिथं शॉपिंग केली, छोटी मोठी, जास्त नाही, छोटी मोठीच केली. आणि नंतर एक कॅफे आम्हाला तिथं दिसलं, तर तिथं असंच ब्रेड वगैरे, चिकनचं सर्व मला तिथं दिसलं. माझा उपवास होता म्हणून म्हटलं चला आपण, थंडी आहे, खूप थंडी होती, तर मग मी एक कॉफी आणि मुलींसाठी एक मला तिथं याचा ब्रेड, बदामचा ब्रेड दिसला होता, तर मुलींसाठी तो एक ब्रेड मी घेतला. तुम्ही बघू शकता वारं किती आहे. माझे केस असे सर्व वरती <laughs> उडत होते, त्यांना आवरणं पण मुश्किल झालं होतं, एवढा वारा तिथं चालू होता. तर त्याच्यानंतर मी मस्त गरम गरम कॉफी घेतली आणि ती इथं ना शुगर एक्स्ट्रा मी मस्त टाक, या लो हे लोक ना शुगर पण अशी एकदम कोणी कोणी तर घेतच नाही कॉफीमध्ये, कडवू का कॉफी पितात, कसे पितात त्यांचं त्यांना माहीत. तर मी मस्त त्यामध्ये तीन चार पाऊच होते शुगरचे, ते ॲड करून घेतले आणि मस्त कॉफीमध्ये मिक्स करून घेतले. आणि पिल्यानंतर आहा, इतकं छान वाटत होतं, बाहेर थंडगार वातावरण आणि नंतर गरम गरम कॉफी, खूप छान वाटलं होतं तेवढी कॉफी पिऊन. फराळाचं इकडे विसर, मी बनानासोबत आणलेले होते, पण एवढ्या थंडीच्या ह्याच्यात आणखी केळी जर खाल्लं तर आणखी मग ते डोकं धरते, म्हणून मी सकाळी केळी वगैरे काहीच खाल्ली नाही. त्याच्यानंतर आम्ही कॉफी वगैरे पिली, मुलींना एक ब्रेड दिला घेऊन, त्यांनी तो अर्धा खाल्ला, अर्धा तसाच राहू दिला, त्यांना काही ती टेस्ट आवडली नाही. आणि नंतर आम्ही आणखी फुलं बघायला समोर आलो. पूर्ण बागेमध्ये इथं फुलं आहे आणि छोटे मोठे त्यांनी वेगवेगळे असे पॉईंट ठेवलेले आहे. लहान मुलांसाठी पण खेळण्यासाठी त्यांनी ठेवलेलं आहे, पण पावसामुळे मग खेळू म्हणजे खेळू नाही शकले, सर्व ओलं झालेलं होतं बाहेर. तर इथे आतमधले जे आपले इंडोर प्लांट्स असतात त्यांच्यासाठी पण त्यांनी एक सेपरेट बनवलेलं होतं, कोणते कोणते फ्लावर कोणते आपण इंडोर ठेवू शकतो. एक शॉप पण यांनी इथं ठेवलेलं होतं आणि मला खूप म्हणजे मला महाग वाटलं थोडं ते फुलं वगैरे त्यांचे. मी त्यांच्या प्राई म्हणजे मी घेण्याचा विचार केला, पण मला आपल्या इथल्या मार्केटपेक्षा तिथलं त्या शॉपमध्ये थोडं महाग वाटलं, म्हणून मी काही तिथं काही घेतलं नाही. तर वेगवेगळे जे इंडोर प्लांट्स आहेत ते त्यांनी ठेवलेले होते, सर्व प्रकारचे फुलं यांनी इथं लावून ठेवले होते. डेकोरेशनसाठी एक दोन इथं आणखी त्यांनी ठेवलेलं होतं, फोटो काढण्यासाठी ठेवलेलं होतं, प्रे जे आपल्या पेंटिंग वगैरे आहे ते पण त्यांनी इथं ठेवून घेतलेले होते.
आणखी त्यांनी इथं एक गेम ठेवलेला होता. एक असं त्यांनी इथं नाला तयार केलेला होता आणि त्यामध्ये असे लाकडाचे एक स्टँड उभं करून लावलेलं होतं छोटे मोठे, आणि त्यातून मग लोक या काठेवरून त्या काठावर जम्प करून करून जायचे. मुलांसाठी ठीक होतं, मुलांना आनंद येत होता. एक ही एक ही आजी आहे, अर्ध्या मधामध्ये गेली आणि तिला काय भीती वाटली का बिचारीला काय माहिती, मग मला नाही जायचं म्हणे, मला परत जायचं आहे. येणारे लोक आणि जाणारे लोक मधामध्ये, तर आपली आजी सर्वांना म्हणायची मला जाऊ द्या, मला जाऊ द्या. आणि त्यात पाऊस पण चालू झाला थोडा, पाण्यामध्ये तुम्हाला दिसत नसा, असा थोडा रिमझिम पाऊस पण चालू झाला होता. पण अदितीला खूप मजा वाटत होती म्हणून ती एक चक्कर मारला, परत एक चक्कर मारून आली ती. त्याच्यानंतर आम्ही पूर्ण बघून घेतलं थोडं आणि मधोमध आम्हाला एक इथं कॅफे मिळालं परत. तर इथं खूप, इथं पण मी बघितलं तर असंच होतं, पिझ्झा बर्गर. आणि मला ही एक आजी दिसली, एवढा जीवाचा आकांत करून ती गार्डन बघायला येत होती. मे बी माहिती नाही तिची इच्छा बाकी असणार म्हणून, म्हणजे तिच्याच्याने चालले पण जात नव्हतं तरी पण ती आजी येत होती बघायला. आम्ही पण मग सर्व बघितल्यानंतर थोडं थांबून अदितीच्या बाबाने उपमा आणि मी केळं, थोडे ऑरेंज वगैरे आणले होते ते मुलींना दिलं आणि मी स्वतः केळं खाल्लं तेव्हा सर्व बघून झाल्यानंतर. आणि या गार्डनला राम राम बाय बाय करून आम्ही तिथून निघालो. तर आम्ही बाहेर जसं आलो तेव्हा पार्किंग बघतो, आम्ही दुसऱ्या लाईनमध्ये होतो पार्किंगच्या, आणि बाहेर येऊन बघतो तर पूर्ण पार्किंग पॅक झालेली. बघा ही पहिली लाईन आणि दुसऱ्या लाईनमध्ये आमची गाडी इथं पार्क केलेली होती. तेव्हा दोनच लाईन झालेल्या होत्या आणि त्याच्यानंतरच्या ज्या लाईन होत्या त्या फुल पॅक झालेल्या होत्या. म्हणजे तिथं काहीच जागा बाकी नव्हती पार्किंगसाठी, बाजूला सर्व दिसत नव्हते लांब लांबपर्यंत, इतक्या गाड्या पार्क तिथं झालेल्या होत्या. म्हणजे इतके लोक तिथं नंतर आलेले होते. आणि खूप इंडियन लोक, खूप चीनीचे, जपान इकडचे खूप अद वेगवेगळ्या कंट्रीचे लोक तिथं आलेले होते. तर त्याच्यानंतर आम्ही मग थोडं बाहेर आलो गार्डनमधून. म्हटलं आम्ही लगभग तीन वाजता तिथून बाहेर निघालो, आठ ते तीन आम्हाला एवढं टाईम लागला तिथं निवांत बघत बघत. तरी पण आम्ही एकदम पूर्ण बघितलं नाही, थोडंसं बाजूबाजूनच बघितलं, तर कारण वारा आणि थ पाऊस खूप होता म्हणून. मग आम्ही बाजूच्या शेतामध्ये आलो थोडं. बाजूच्या शेतामध्ये पण आम्हाला छान असे फुलं दिसले एका लाईननं, जे आपण मूवीमध्ये बघतो ना तसे फुलं दिसले. मग तिथं थोडं थांबलो आम्ही आणि तिथं आणखी एक पॉईंट होता, शेत होतं तिथंच, त्यांनी शेत ठेवलेलं होतं मुलांसाठी खेळण्यासाठी, थोडा जागा असं करून ठेवलेलं होतं त्यांनी शेतात. आजी शेतकरी अशाचे ट्रॅक्टर वगैरे असं मुलांसाठी लावून ठेवलेलं होतं. आणि त्याच्यानंतर एक इकडे हेच मिळते पोमोज, जर्मनमध्ये याला फ्रेंच फ्राईजला पोमोज म्हणतात, तेच तोंडामध्ये येते. तर इथं छान त्यांनी ऑर्गॅनिक पद्धतीने स्वतः आपण करू शकत होतो फ्रेंच फ्राईज आणि ते आपल्याला तळून देत होते, असं ते होतं. तर मी म्हटलं तुम्हीच करा आणि तुम्हीच तळा, कारण की मी जाम थकलेली होती, उपास होता सकाळचा, त्यात खूप वारं पाऊस हे होतं, डोकं एकदम दुखायला लागलं होतं. तर मी तेवढे घेतलं. मग तेवढं खाल्ल्यानंतर गरम गरम थोडं बरं वाटलं. आतमध्ये इथं बट बसण्यासाठी थोडी जागा होती, मी तिथं जाऊन बसून थोडं खाऊन घेतलं. आणि नंतर मग मुली इथं थोडं त्यांना खेळण्याला खेळायला दिसलं, त्या त्यांच्या बिझी होऊन गेल्या खेळामध्ये. त्यांनी छान मुलांसाठी ना इथं ट्रॅक्टर वगैरे कच ते चारा वगैरे भरण्यासाठी त्याला सर्व मुलींना मुलांना तिथं लावून दिले होतं आणि त्यांना खूप मजा येत होती हे खेळताना. आणि नंतर घरी आल्यानंतर मी मस्त सुकी मसूरची डाळ केली होती, थोडा पालक घेतला तोंडी लावण्यासाठी, कॅप्सिकम घेतली, चपाती मी जे आहे रेडीमेडवाल्या इकडे मिळतात रॅप करण्यासाठी आपल्या तर रोल करण्यासाठी, त्या मी यूज केल्या, छान लागतात गरम करून. मस्त गरम गरम मी डाळ वगैरे केली, त्याच्यानंतर राईस केला, उपास माझा सोडला. तसा आजचा दिवस छान गेला. तर चला मग परत भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा, बाय बाय.